तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का की तुम्ही अगदी मनापासून काम करत आहात आणि विनाकारण, अगदी काहीही कारण नसताना तुमच्या कामामध्ये अडथळे येत आहेत आणि तुम्ही सतत या विचारात असता की असं का होतंय? तर घरातील चिडचिड, भांडणं, सततचे वाद याला कारणीभूत असू शकतात. ते दूर होऊ शकतात घराच्या दारात असलेल्या पायपुसण्यानं. कारण घरातील सकारात्मक ऊर्जा संपली की घरातील लक्ष्मी निघून जाते. म्हणून पायपुसणं हे अतिशय सामान्य गोष्ट वाटत असली तरी वास्तुशास्त्राने त्याचाही संबंध कौटुंबिक सुखाशी कसा जोडलेला आहे, चला समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये लोक आत येतात आणि आपल्या घरातून लोक बाहेर जातात. अनेक जण आपल्या घरात येताना त्यांच्याबरोबर सकारात्मक शिवाय नकारात्मक या दोन्ही प्रकारची ऊर्जा घेऊन येत असतात. सकारात्मक ऊर्जा आपल्याला फायदेशीर आहे, मात्र नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात शिरली तर आपल्या कामामध्ये अडथळा येण्यास सुरुवात होतो. तेव्हा नकळत आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त वास्तुदोष निर्माण होत असतो आणि मग तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्या कामाला यश येत नाही. तुम्ही कितीही मेहनत करा, तुमच्याकडे पैसासुद्धा येत नाही. मग त्यासाठी काय करावं? तर घराच्या प्रवेशद्वाराजवळ पायपुसणं ठेवलेलं असतं. घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणं अपेक्षित असतं. या पायपुसणीमुळे घरात केवळ धुळीला, घाणीला प्रतिबंध होतो असं नाही, तर त्यामुळे घराबाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यासही प्रतिबंध होतो. म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. शिवाय पूर्वीच्या काळी बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणात पाय धुण्याची व्यवस्था होती. आजही मंदिरात जाताना आपण पाय धुवून आत प्रवेश करतो, अशी ही सूचना अनेक ठिकाणी आढळते. या सूचनेचा संबंध केवळ स्वच्छतेशी नाही तर मानसिक आरोग्याशी देखील आहे. घराबाहेर आपण नानाविध अनुभव घेत असतो, त्यात राग, लोभ, क्रोध, द्वेषाची भावना अधिक असते. या भावनेसह घरात प्रवेश केला तर घरचं वातावरण गढूळ होऊ शकतं. म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्यानं थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावभावनांवर नियंत्रण मिळवून घरात प्रवेश केला जातो. त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता नेहमी टिकून राहते. मात्र आता अंगण अशी व्यवस्था कठीण आहे, म्हणून पर्याय असतो पायपुसणीचा. दिसायला केवळ कपड्याचा तुकडा असलेलं हे फडकं आपलं भाग्य कसं पालटतं ते आता बघूया. घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेलं पायपुसणं हलक्या हिरव्या रंगाचं असावं, मात्र ते काळ्या किंवा गडद रंगाचं असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झालं पाहिजे. अशा प्रकारचं फिक्कट रंगाचं पायपुसणं वापरावं. पायपुसणी वरचेवर बदलत राहावी, कारण आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीनं हे हिताचं ठरतं. शिवाय त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या देवी लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही.
घरातील नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी तुम्ही पायपुसण्याखाली तुरटीसुद्धा ठेवू शकता. तुरटी पाण्यात फिरवली असता जसं पाणी शुद्ध होतं तसंच पायपुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातील वातावरण स्वच्छ आणि शांत शिवाय सकारात्मक राहतं. त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशाचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकून राहतो. याबरोबरच देवी लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. शिवाय कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्यासुद्धा कापडात बांधून तुम्ही पायपुसण्याच्या खाली ठेवू शकता. यामुळे वातावरण शुद्ध होतं, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटण्यास मदत मिळते. ज्या घरात कलह कमी होतात तिथेच तर देवी लक्ष्मी कायम स्वरूपात वास्तव्यास असते. याचबरोबर घराचा दरवाजा, तेथील उंबरठा हा तुटलेला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा. त्याला भेग पडली असणं शुभ मानलं जात नाही. शिवाय उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणं टाकावं. हे तर झाले पायपुसण्यासंबंधित महत्त्वाचे vastu tips. याही व्यतिरिक्त आणखी वास्तुदोष दूर करण्यासाठी काही vastu tips नेहमी लक्षात ठेवावे. नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवावी. जर तुम्ही आपल्या दरवाजासमोर दिवे लावत असाल तर उत्तम, मात्र उजेड बाहेरच्या दिशेनं पडला पाहिजे असे लावावेत. यामुळे तणाव, चिंता दूर होते. शिवाय आपण जेव्हाही घरामध्ये काम करत असतो तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेनं ठेवावा. यामुळे सुद्धा तणाव आणि चिंता दूर होते. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावा याची काळजी घ्यावी. जर तुमचं बाथरूम या दिशेनं असेल तर आरोग्य आणि धनसंपत्ती याच्यावर अशुभ परिणाम होतो. शिवाय तुमच्या मुख्य दरवाजासमोर किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा असू नये. आपलं बेडरूम दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावं. याबरोबरच कधीही आपली झोपण्याची खोली उत्तर किंवा पूर्व दिशेने नसावी. दक्षिण दिशेला डोकं करून झोपावं, कारण यामुळे आपल्याला आराम आणि शांत झोप लागते. शिवाय चुकीच्या आकाराच्या अंथरुणाचा वापर करू नये. याचबरोबर स्वयंपाकघरासंबंधित काही vastu tips सुद्धा लक्षात ठेवाव्यात, कारण अन्न ही मूलभूत गरज आहे. त्यामुळे एखाद्या जीवाचं आरोग्य सुदृढ राहतं. दक्षिण पश्चिम दिशा आपल्या स्वयंपाकगृहासाठी अचूक मानली जाते. जर स्वयंपाकघराची दिशा बदलू शकत नसाल तर अग्निदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरात गॅस शेगडी पूर्व दिशेनं ठेवावी. यामुळे नक्कीच फायदा होतो. याचबरोबर स्वयंपाकघर आणि बाथरूम एकाच भिंतीला लावून नसावं याचीही दक्षता घ्यावी. याचबरोबर कळत नकळत आपल्या घरात काही वस्तू असू शकतात ज्यामुळे नकारात्मकता आकर्षित होते. म्हणून गोंधळ निर्माण करणाऱ्या वस्तू काढून सकारात्मक आणि शांतपूर्ण वातावरण आपण तयार करू शकतो. म्हणून तुटलेली काच, तुटलेली भांडी, तुटलेल्या वस्तू ह्या घरात ठेवू नये. यामुळे दुःख, निराशा निर्माण होऊ शकतात.
याचबरोबर नकारात्मकता दर्शवणाऱ्या कलाकृती किंवा चित्र आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवू नये. त्यामध्ये जहाजाचा नाश, युद्ध, रडणारी मुले आणि मावळतीचा सूर्य यासारख्या नकारात्मक प्रतिमा आहेत. त्या घरात असल्या की नेहमी दुःख आणि वेदनांचं वातावरण निर्माण होतं. याचबरोबर बेडरूममध्ये धबधबे, कारंजे, महासागर किंवा पाऊस यांसारखी चित्र आपल्या घरामध्ये मानसिक आणि भावनिक समस्या शिवाय आर्थिक समस्यासुद्धा निर्माण करू शकतात. याचबरोबर वाढलेली किंवा कोमेजलेली फुलं किंवा झाडंसुद्धा आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि सकारात्मकता येण्यासाठी अडचणी निर्माण करत असतात. त्यामुळे आपल्या घरात या वस्तू ठेवणंसुद्धा टाळावं. तर आपल्या घरात असलेल्या पायपुसण्याव्यतिरिक्त तुम्ही घराच्या प्रवेशद्वारावर मॉर्निंग ग्लोरी, तुळस, मनी प्लांट आणि लिंबाची झाडं ही सर्वोत्तम झाडं वास्तुशास्त्रानुसार नक्कीच लावू शकता. या छोट्या छोट्या असल्या तरी उपयुक्त vastu tips फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या घरात कधीच आर्थिक अडचणी निर्माण होणार नाही आणि त्या सुधारून vastu आनंदी राहील आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होत राहील आणि देवी लक्ष्मीचं कायम वास्तव्य नक्कीच तुमच्या घरामध्ये टिकून राहील. तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या vastu tips आपल्या घराच्या सकारात्मक ऊर्जेसाठी फॉलो करता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.